लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे चालू राहणार नाहीत. तसंच फरारी आरोपी पकडण्याबाबत पोलीस आयुक्त ठाणे शहर यांचे आदेश प्राप्त झालेत. त्या अनुषंगानं सर्व अधिकारी आणि अंमलदार यांना माननीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे कार्यवाही करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. त्या अनुषंगानं एकोणतीस मार्च रोजी खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत प्रतिबंधित गुटखा मालाच्या संबंधाने मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने केलेल्या छपा छापा कारवाई दरम्यान एकोणतीस मार्च रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास राजलक्ष्मी कंपाऊंड एम गोडाऊन लगत असलेल्या सार्वजनिक रोडवर काल्हेर भिवंडी येथे इसम शरीफसाब अब्दुल गोस सावनूर वय वर्ष बत्तीस, धंदा ड्रायव्हर, राहणार नाजीर तंखानी यांच्या खोलीत खोली नंबर पाच, तालुका शिगाव, राज्य कर्नाटक. इसाक अहमद अनवरसाब निजामी वयवर्ष पस्तीस, राहणार मौलालीनगर, तालुका शिगाव, राज्य कर्नाटक यांच्या ताब्यात महाराष्ट्र शासनानं प्रतिबंधित केलेला गुटखा, पान मसाला, तंबाखू जर्दा असा एकूण चाळीस लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा माल तसंच त्याच्या ताब्यातील आयशर कंटेनरसह एकूण पंचावन्न लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात बाळगून वाहतूक करत असताना आढळून आले. त्याप्रमाणे नारपोली पोलीस स्टेशन येथे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास खंडणी विरोधी पथक करत आहे.
एका कंटेनरमध्ये हा गुटखा अ, ब- ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये येत आहे. त्या अनुषंगानं काल्हेर कशेळी या ठिकाणी अ, त्या त्यांनी ट्रॅप आयोजित केला आणि त्या ठिकाणी अ, एक कंटेनर त्यांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामध्ये जवळजवळ चाळीस लाखाचा गुटखा त्या ठिकाणी आपण अ, जप्त केलेला आहे आणि मुद्देमाल अ, मिळून अ, पूर्ण अ, कंटेनर वगैरे हे मुद्देमाल मिळून पंचावन्न लाखाचा मुद्देमाल आपण या ठिकाणी आपण घेतलेला आहे ताब्यामध्ये. याच्यामध्ये दोन आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत आणि हा मुद्दा हा जो गुटखा आहे हा कर्नाटकहून या ठिकाणी आलेला निष्पन्न होत आहे. तर तो त्या तपासामध्ये पुढे जाऊन <clears throat> हा कुठ हा सप्लाय कोणी केलेला आहे आणि इथून पुढं हा कुठं जाणार होता हा तपास करून आपण आणखीनही काही आरोपी याच्यामध्ये निष्पन्न होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने तपास चालू आहे. तरी अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी खंडणीविरोधी पथकाने या ठिकाणी अ, केलेली आहे आणि याचा तपास पुढे चालू राहील.
येणाऱ्या नजीकच्या काळात जिल्ह्यात पाणीपुरवठ्याविषयी व्यवस्थित नियोजन करणं आवश्यक आहे. त्या अनुषंगानं पाणी टंचाई उपाययोजनांसंबंधी यंत्रणांनी काटेकोर नियोजनाच्या तयारीला आत्तापासूनच लागा, असे निर्देश अत्यंत कठोर शब्दात ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी शहापूर येथे आयोजित पाणी टंचाई उपाययोजना आढावा संबंधित बैठकीत दिले होते. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी या बैठकीस उपस्थित असलेल्या पाणीपुरवठा विभागाच्या अभियंत्यांकडून एकतीस मार्च रोजीपर्यंत टँकरग्रस्त असलेल्या एकूण एक्क्याण्णव गावपाड्यातील पाणीपुरवठ्याबाबतची सद्यस्थिती जाणून घेतली आणि नजीकच्या काळात संभाव्य पाणी टंचाईचा सर्वतोपरी विचार करून त्या अनुषंगानं आवश्यक उपाययोजना आत्तापासूनच सुरू करण्यास निक्षून सांगितलं. ग्रामीण भागातील ग्रामस्थांच्या जगण्यासाठी पाणी अत्यावश्यक असल्यामुळे कोणताही ग्रामस्थ पाण्यावाचून राहता कामी नसल्याचंही त्यांनी सांगितलं. ज्या गावात पाणी पातळी कमी होऊन पाणी टंचाई आढळून येण्याची शक्यता आहे त्या गावपाड्यासाठी पंधरा दिवस आधी प्रस्ताव सादर करून एक दिवस आधीच टँकरनं पाणी पुरवठा करण्यात यावा. शहापूर येथील भावली धरणाच्या सुरू असलेल्या कामाबाबतही त्यांनी आढावा घेतला आणि संबंधित यंत्रणांना सूचना दिल्या की त्यांनी रोजच्या रोज धरणाचं काम किती झालंय याबाबत प्रगती अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना सादर करावा. या धरणाचं काम उत्कृष्ट प्रतीचं आणि वेळेत पूर्ण करावं असंही त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर नजीकच्या काळात या उपाययोजना अंमलात आणण्यासाठी आवश्यक प्रस्ताव मंजुरीसाठी तातडीनं सादर करण्याविषयी त्यांनी सक्त सूचना दिल्या. पाणी नाही असं एकही गाव नसावं यासाठी सर्व यंत्रणांनी पाणी टंचाईबाबत काटेकोर नियोजन करावं. गावातील लोकसंख्या, गावातील हातपंप संख्या, विहिरींची संख्या आणि पाण्याचे इतर पर्याय तपासून पुढील पंधरा दिवसात शहापूर तालुक्यातील पाणी पुरवठ्यासंदर्भात नियोजन करण्यात यावं अशा सूचनाही जिल्हाधिकारी शिनगारे यांनी उपस्थित सर्व ग्रामसेवकांना दिल्या आहेत. पाण्याचे टँकर आणि इतर आवश्यक उपाययोजनांचं आत्तापासूनच व्यवस्थित नियोजन करावं असंही त्यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे यांनी मार्गदर्शन करताना शहापूर तालुक्यात स्वच्छता प्रश्न महत्त्वाचा असून कचऱ्याची विल्हेवाट वेळोवेळी लावणं गरजेचं असल्याचं सांगितलं. ओला कचरा, सुका कचरा वेगळा करून विल्हेवाट लावण्यासाठी नियोजन करण्यात यावं. तसंच कचरा उचलला गेल्यानंतरच ते उचलण्याआधीचे असे फोटो काढून संकलन करावं. तसंच ग्रामसेवकांनी ज्या ठिकाणी ग्रामस्थ किंवा इतर कोणी कचरा टाकत असेल तर त्या संबंधितांवर तात्काळ कडक कारवाई करण्यात यावी असंही शिसोदे यांनी सांगितलं.
जिल्ह्यातील ठाणे, कल्याण आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघात वीस मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यासाठी पासष्ट लाख एक हजार सहाशे एकाहत्तर मतदार मतदानाचा हक्क बजावतील. याशिवाय सीमेवर कर्तव्य बजावत असलेले एक हजार पाचशे शहाण्णव सैनिक आपला मतदानाचा हक्क टपाली मतदानाद्वारे बजावणार आहेत. त्यासाठी त्यांना ऑनलाईन म्हणजेच इलेक्ट्रिकल माध्यमांद्वारे मतपत्रिका पाठवण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. देशाच्या रक्षणासाठी डोंगर दराखोऱ्यातील सीमावर्ती भागात, वाळवंटात, हिमालयाच्या बर्फाच्छादित सीमा भागात ठाणे जिल्ह्यातील एक हजार पाचशे शहाण्णव सैनिक आपले कर्तव्य बजावत आहेत. या सैनिकांपैकी एक हजार पाचशे वीस पुरुष सैनिक असून शहात्तर महिला सैनिकांचाही समावेश आहे. देशाच्या अठराव्या लोकसभेसाठी त्यांनाही मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी या सैनिकांना इलेक्ट्रॉनिकद्वारे मतपत्रिका पाठवण्याच्या हालचाली जिल्हा प्रशासनात जोर धरू लागल्यात. आता पाठवल्यानंतर संबंधित सैनिक मतदार आपल्या योग्य उमेदवाराला मतदान करून मतपत्रिका सीलबंद करून संबंधित कार्यालयामार्फत टपालद्वारे पाठवतील. जिल्ह्यातील तीन लोकसभा मतदारसंघातील अठरा विधानसभा मतदारसंघातील हे सैनिक सीमावर्ती भागात कर्तव्य बजावत आहेत. जिल्ह्यातील या एक हजार पाचशे वीस पुरुष सैनिकांपैकी सर्वाधिक एकशे त्रेपन्न सैनिक ऐरोली विधानसभा मतदारसंघातील रहिवासी आहेत, तर द्वितीय क्रमांकाचे कल्याण पूर्वेला एकशे पस्तीस सैनिकांचं वास्तव्य आहे, तर एकशे अठ्ठावीस सैनिक ठाणे विधानसभा मतदारसंघातील रहिवासी असल्याचं आढळून आले. याशिवाय सर्वात कमी तेरा सैनिक भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघातील आहेत. उर्वरित सर्वच विधानसभा मतदारसंघात कर्तव्यावरील सैनिकांचा परिवार कमी अधिक असून संख्येनं दिसून येतोय. या पुरुष सैनिकांप्रमाणे जिल्ह्यातील शहात्तर महिला सैनिक कर्तव्य बजावत आहेत. त्यांच्या टपाली मतदानाचा हक्क निश्चित झालाय. या महिला सैनिकांपैकी सर्वाधिक बारा महिला सैनिकांचा परिवार कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात वास्तव्याला आहे. या खालोखाल बेलापूर विधानसभेच्या कार्यक्षेत्रात अकरा महिला सैनिक आणि कोपरी पाचपाखाडीच्या कार्यक्षेत्रात नऊ महिला सैनिकांच्या परिवारांचा निवास आहे. तर शहापूर, भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम आणि मीरा भाईंदर आदी विधानसभा क्षेत्रातून एकही महिला सैनिक नाही. ठाणे जिल्हा काँग्रेसच्या वतीनं केंद्र सरकारच्या धोरणांविरोधात एक मोठं निषेध आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचं आयोजन काल सायंकाळी पाच वाजता ठाणे मुख्य काँग्रेस कार्यालयात करण्यात आलं होतं. ठाणे जिल्हा अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी या आंदोलनाची घोषणा केली होती. निषेध आंदोलनाचं मुख्य कारण म्हणजे काँग्रेस पक्षाची खाती गोठवणं, पक्षाला आयकर विभागाची नोटीस आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची अटक या घटना लोकशाहीला काळीमा फासणाऱ्या मानल्या जात आहेत. या आंदोलनाद्वारे काँग्रेस पक्षाच्या वतीनं या घटनांचा निषेध करून केंद्र सरकारच्या धोरणांचा विरोध करण्यात आला.
शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी या सर्व समर्थकांना आणि काँग्रेस पक्षाच्या सदस्यांना या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलं होतं. या आंदोलनाद्वारे आपण सरकारला स्पष्ट संदेश देऊ शकतो की लोकशाहीत कोणत्याही प्रकारचा अन्याय आपण सहन करणार नाही. यावेळी काँग्रेसचे सर्व सेलचे पदाधिकारी, महिला आघाडी मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाले होते.
भाजप सरकारने काँग्रेस पक्षाची खाती, बँकेची खाती ही गोठवलेली आहेत. या अन्यायग्रस्त त्यांच्या निर्णयाच्या विरुद्ध तसेच छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री सोरेन साहेब, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अत्यंत अन्यायकारकरित्या अटक केलेली आहे, त्याच्या विरोधात आणि काँग्रेस पक्षाच्या बाबतीमध्ये मोदी सरकारच्या मनामध्ये असलेल्या असंतोषाच्या विरोधात हे आंदोलन आज या ठिकाणी आम्ही करत आहोत.
सर, आयकर विभाग ने कुछ अकाउंट भी सील किए, उसके बारे में क्या?
जी जी अकाउंट सील किए हैं, इसके लिए और इसके खिलाफ ये आंदोलन है. हालांकि सत्रह सौ करोड़ के कुछ अमाउंट है, लेकिन बीजेपी के खाते में तो साढ़े छह हजार करोड़ के ऊपर अमाउंट है. ये व्हाइट हो गया, ब्लैक कितना होगा उसका अंदाजा हम तुम लोग कर नहीं सकते हैं. इसके खिलाफ ये आंदोलन है.
तो कब तक आप लोग आंदोलन करेंगे? जब तक
आंदोलन तो चलता ही रहेगा जब तक के हमको कांग्रेस पक्ष को न्याय नहीं मिलता तब तक के आंदोलन चलता रहेगा.
केजरीवाल के बारे में क्या कहना चाहेंगे?
केजरीवाल तो ठीक तरीके से अपना सरकार चला रहे हैं. दिल्ली में उन और पंजाब में उन्होंने अच्छा शासन दिया है, गरीबों के कल्याण की योजना बनाई है और यही योजना बीजेपी के लिए अड़चन पैदा हो रही है, अड़चन कर रही है, इसके लिए उनको अन्याय के तौर पे डाल दिया है. हालांकि केजरीवाल के नीति नियम जो गरीब लोगों के भलाई के लिए है, आप जैसे कि जानते हैं कि उन्होंने दिल्ली में इस मजबूती से शासन चलाया है, गरीबों को जिस तरीके से उन्होंने न्याय देना शुरू कर दिया है, उन उस बारे में उनको घबराहट हो गई है. और दूसरी बात, पंजाब में भी आप सरकार उन्होंने चुन के लाई है, मोदी सरकार डरती है, इसके लिए जेल के अंदर करती है.
शहरातील फंडोले नगर परिसरात पहाटेच्या सुमारास यंत्रमाग कारखाना कोसळल्यानं तीन कामगार जखमी झाल्याची घटना घडली आहे. फंडोले नगर परिसरातील रेहमान कंपाऊंड येथे धोकादायक ठरवण्यात आलेले नागाव येथे शब्बू शेख यांच्या मालकीचे दोन यंत्रमाग कारखाने आहेत. सोमवारी पहाटे या यंत्रमाग कारखान्याचे लोखंडी अँगलसह पत्रा आणि चारू बाजूच्या भिंती अचानकपणे कोसळल्यानं दुर्घटना घडली. या कारखान्यामध्ये आठ मजूर काम करत होते. रमजानचा महिना असल्यानं पहाटेच्या वेळी पाच मजूर नाश्त्यासाठी कारखान्याच्या बाहेर गेले होते. त्यामुळे या दुर्घटनेत कामगारांमध्ये काम करणारे आरवेद, शमशा आलम, मोहम्मद कलाम खान असे तीन कामगार कोसळलेल्या ढिगाऱ्याखाली अडकले. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी भिवंडी अग्निशमन दलाच्या जवानांच्या मदतीनं ढिगाऱ्याखाली अडकलेल्या तीन मजुरांना जखमी अवस्थेत बाहेर काढलं. त्यांना उपचाराकरिता भिवंडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या संपूर्ण घटनेची माहिती मिळताच शांतीनगर पोलीस, पालिका आपत्ती विभाग घटनास्थळी दाखल झाले. मालमत्ता धोकादायक असल्यानं अठरा एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये पालिका प्रशासनानं या मालमत्तेचं स्ट्रक्चरल अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते, अशी माहिती प्रभाग समिती क्रमांक दोनचे सहाय्यक आयुक्त सुधीर गुरव यांनी दिली आहे.